कामावर गेलं तरी काम आणि घरात आलं तरी काम.
आल्यापासून एवढं काम केलंय तरी काम केलं नाही म्हणते मला. आता फोन लावलाय, काय सांगते काय माहिती, अजून काय टेन्शन देते पोराच्या जीवाला.
तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी या, कुठं पण असू द्या पण घरी या. मला ना लय वैताग आलाय.
एक टेन्शनच आहे, काय करते काय नाही काय माहिती, आता काय सांगते ते अजून.
काय बाई, मला सगळं करायला लागतंय, हे काय रोजच काम.
आरती, काय झालं ग? का भांडी आपटायला लागली?
ओ सासूबाई, तुम्ही शांत बसा.
तू पाणी भरायचं तर भर, नाही तर नको भरू, माझी मी भरते, पण भांडी आदळू नको. अवघडच आहे पुरीचं एक. काय भांडी आदळायला लागली दाना दाना. एवढी भाजी नीट केली हे केली तरी पण भांडी आली. काय पुरीचं एक ह्या टेन्शनच आहे बाय, काय करावं काय नाही. एवढं काम केलं तरी बी ती काय अजून पोराच्या जीवाला टेन्शन देते. आता त्याला काय सांगते कुणाच ठेवू अजून. काम तर करावंच लागते, काम कुणाच देवाला बी चुकलेलं नाही, आपण तर माणसं आहे. पोरानं एक लग्न केलं ते जगाचे वेगळंच केले.
ओ आत्या, काय मी ऐकून घेते म्हणून तुम्ही काय पण बोलताय काय?
ए बाई, तुला मी काहीच बोलत नाही, तुला काय करायचं ते कर.
तुम्ही माझ्या नादीच लागू नका. दिवसभर बाहेर पण काम करते आणि घरी पण येऊन काम करते, म्हणजे मरू दे मी.
ए बाई, तुला काय करायचं ते कर, माझा पाय दुखायला लागलाय, माझी मी झोपते आता.
सदा ना कदा दुखतच असते, मला माहितीये. मी करते स्वयंपाक आता.
हा, आता कळालं मला, ती कामावर येऊन काम करायला लागली म्हणून चिडचिड करायला लागली तसं.